आम आदमी पार्टी जालना शहर महानगरपालिकेच्या सर्व जागा लढवणार असून जालनेकरांना नवा पर्याय उपलब्ध करून देणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मिळून मिसळून वाटाघाटी करून जनतेची लूट आणि नागरी सेवा देण्यापासून वंचित ठेवलेल्या जनतेला सर्व सुखसोयी उपलब्ध करून देण्यासाठी आम आदमी पार्टी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, असे आम आदमी पार्टीचे महानगर अध्यक्ष संजोग हिवाळे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
मेरी सोच है, मैं वार्ड टू वार्ड जाऊंगा, जन जागृति करूंगा। हम आओ,
अजय भरती का कितने करोड़ों का भ्रष्टाचार है, इसे खुलासा कर सकते हैं?
पेपर्स अगर होंगे तो कोई भी खुलासा कर सकता है।
बोले ना, प्रभाग क्षेत्र में उनका जो भ्रष्टाचार है।
पेपर्स आने तो वो भी रखेंगे। कोई व्यक्ति
इतना बड़ा भ्रष्टाचार हुआ है तो इसकी आवाज आप लोगों ने ही क्यों उठाई है?
हम लोगों को लगा जालना सुधरना चाहिए, जालना में भ्रष्टाचार हो रहा, हमने स्टडी किया, हमको लगा कि सबके सामने आना चाहिए, इसलिए हमने आवाज उठाया।
क्यों लगा?
गलत चीज का आवाज उठाना गलत तो नहीं है।
तो क्या लगता है कि भ्रष्टाचार की आवाज आप सभी के सामने ला रहे हैं, भ्रष्टाचार के विरुद्ध कोई निवारण का पर्याय है?
सर, जे आमचं काम आहे, आम्ही जालन्याचे प्रतिष्ठित नागरिक आहोत. आम्हाला जे चुकीचं दिसतो आम्ही ते लोकांसमोर, जनतेसमोर, तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाणार आहोत आणि जनतेला सांगणार आहोत. आमची जी आम्ही कोणत्या सत्तेत नाही की आम्ही चौकशी करून त्यांना दोषी करतो. आमचं काम आहे, जे घटनेने आम्हाला अधिकार दिले, आम्ही तक्रार करणं आणि आम्हाला जिथे जिथे वेळोवेळी जो आमचा संबंधित अधिकारी असेल त्याला त्याच्याकडे तक्रार करणे आणि त्याच्याकडे दाद मागण्याची, कारवाई करण्याचा अधिकार त्या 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 सरकारचा असतो आणि त्या अधिकाऱ्याचा असतो. त्यांना आम्ही तलवार घेऊन किंवा त्यांच्या बंदूक दाखवून त्याच्यावर कारवाई कर असं म्हणू शकत नाही, कारण आम्ही लोकशाहीमध्ये जगतो. आमचं काम आहे, जे आम्हाला दिसतं, भारतीय राज्यघटनेने जो अधिकार दिला आम्हाला, तो अधिकार वापरून आम्ही आमची तक्रार करणार.
घटना में तो अधिकार सभी को दिया है, सभी को दिया है, सारा शहर चुप क्यों है?
हा. मी माझा जागरूक नागरिक. सर जी, वो दूसरों के बारे में हम नहीं बोल सकते.
उसके बारे में नहीं बोल सकते ना।
आम्ही जागरूक नागरिक आहोत. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आम्हाला दिसला, आम्ही करू शकतो.
आप एक पार्टी का प्रतिनिधित्व कर रहे हो जो सर्वसामान्य के लिए है, तो आप ऐसे कैसे बोल सकते हो कि किसी और से आपका कोई संबंध नहीं है?
वही तो अभी आप
नहीं, नहीं, नहीं.
नहीं नहीं नहीं, संबंध की बात है, एक मिनट रुको।
उनके विचारों का.
सुनिए, पार्टी है, पार्टी है। हमने आपको अभी बताया कि हम वार्ड टू वार्ड जाएंगे। हर चीज़ को वक्त लगता है, एक दिन में क्रांति नहीं आती है और एक दिन में आदमी करोड़पति नहीं बनता। क्रांति लाना है तो डोर टू डोर जाना पड़ेगा, लोगों तक जाना पड़ेगा, समझाना पड़ेगा। वो हम करेंगे, बिलकुल करेंगे। उत्तर देऊ शकतो. पूर्वाश्रमीचे जे आमचे आम आदमी पार्टीचे नेते, कार्यकर्ते किंवा कोणीही असो, त्यांनी का दिलं नाही त्यांना त्यांचं उत्तर मी देऊ शकत नाही. ते का त्यांनी का नाही दिलं, माझ्या मार्फतच काढला होता. मी खरं सांगतो तुम्हाला, मी 2019ला दिला, त्यांनी नाही दिला म्हणून मी दिला. मला हे शिकायला वेळ लागला की नाही भ्रष्टाचार निर्मूलन समिती काय असते. मी 6-7 वर्ष शिकलो की कुठं तक्रार द्यायची, कुठं जायचं असतं, कोणाला सांगायचं. ते आमच्या वरचे वरिष्ठ नेते होते, त्यांच्या पुढे मी जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांच्या मागं गेलो. त्यांनी दिली नसेल ते वेगळी गोष्ट आहे, पण मी दिली. 524 पानाची तक्रार मी भ्रष्टाचार निर्मूलन समिती 2019लाच दिली.
नाही नाही, ते ते काय माहीत नाही आम्हाला, पण 99% नाही मॅनेज झाले ते. आम्ही पूर्ण सर्वांनी जे आहे का, आम्ही पूर्ण तक्रार जी 500 पाने तक्रार केली होती, ते सर्व आम आदमी पार्टी याच्यामध्ये तक्रारदार आहे.
अजूनपर्यंत तशी काही नाही.
लोक आयुक्त के पास.